आज आपण फणसाची रस्सा भाजी बघणार आहे. तर फणसाची भाजी करताना फणस लवकर शिजत नाही, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फणस लवकर शिजल्या जाईल आणि फणसाच्या फोडीसुद्धा साबूत राहतील हे दाखवणार आहे. आणि भाजी तर एक नंबर होते, त्यामुळे चला पटकन रेसिपी बघूया. आता इथे फणसाची भाजी करायची आहे तर फणस घेतलेला आहे अर्धा किलो, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर एक कुकर घ्यायचा, नंतर त्यामध्ये तेल टाकायचं. तर इथे एक चमचा वगैरे तेल टाकलेलं आहे मी, म्हणजे एक बुटलाच्या जवळपास. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान तडतडून झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. एकदम छोटासा कांदा घेतलेला आहे, अशा एकदम छोटा कांदा, त्याच्या अशा मोठ्याच फोडी केलेल्या, त्याला छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये कांदा वगैरे परतून झाला की यामध्ये हळद टाकायची आहे. तर इथे अर्धा चमचा मी हळद घेतली, हळद छान शिजू द्यायची. हे सगळं शिजवत असताना बिलकुल गॅसची फ्लेम लो पाहिजे. आणि इथे चवीनुसार मीठ आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा मी इथे मोठा मोठाच कापलेला आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आणि थोडी कोथिंबीर टाकायची. परतून झाले मसाले की त्यामध्ये फणस जो आपण धुवून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि छान त्याला तेलामध्ये एकदा असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता हे चांगले मिक्स करून झाले की याला पर म्हणजे एक ते दोन मिनटासाठी याला असंच शिजू द्यायचं आहे लो फ्लेमवर. एक ते दोन मिनटासाठी छान असं परतून झालं की बघू शकता आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी थोडंसंच टाकायचं, म्हणजे एक छोटा ग्लास वगैरे मी टाकलेला आहे, म्हणजे डुबेल एवढं बस. आणि याला आता कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. इकडे एक शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर मसाला तयार करण्यासाठी एक कांदा आणि खोबऱ्याचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर मी अर्धा किलो जे भा फणस घेतलेलं होतं ते चार व्यक्तीसाठी किंवा सहा व्यक्तीसाठी असं आहे, तर आमच्याकडे थोडं कमीच खाते, त्यामुळे मी मसाला यामधला थोडा राहू देणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की हे एवढंच फणस आणि एवढा सारा मसाला, तर यामधला मी मसाला राहू देणार आहे. आणि मग हा मटणच्या भाजीला किंवा वांग्याच्या वगैरे भाजीला तुम्ही हा वापरू शकता. आता कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं होतं, तर इथे दुसरे मसाले भाजून घ्यायचे. धनिया म्हणजे साबूत धनिया आणि खडे मसाले आहे ते थोडे थोडे, दोन लवंग, मिरे, एक ड वेलदोडा, चक्रीफूल, थोडी जावित्री असं हे सुद्धा भाजून घ्यायचं लो फ्लेमवर. ते भाजून झालं की आता हे कांदा आणि खोबरंसुद्धा हे थंड झालेलं आहे. तर याला काय करायचं, याचे छिलके काढून घ्यायचे कांद्याचे वगैरे, आणि थोडे राहिले ना कांद्याचे छिलके असे काळे वगैरे त्याला तरी काही हरकत नाही.
छान लागतं. तर आता कांद्याचे छिलके काढून घ्यायचे आणि कांद्याचे काप करून घ्यायचे. बघू शकता कांद्याचे काप थोडे शिजलेलं राहते कांदा, त्याच्यामुळे हातातून घसरतो. आता जे कांदे कापून घेतलेले होते म्हणजे जे शिजवलेला कांदा तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि जे खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं त्याला असं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. तुम्हाला असं वाटेल की बाहेरून खूप जळलेलं आहे तर जळक्यान जळक्यान वाटेल, नाही, आतमधून ते जळल्या जात नाही. आणि जे सुके मसाले जे होते भाजलेले, धनिया आणि खडे मसाले, ते सुद्धा इथे मिक्सरला टाकून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि किंचित असं पाणी टाकून एक ते दोन चमचे वगैरे छोट्या चम्मचनी आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. आता इथे पेस्टसुद्धा रेडी आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा सुगंध येत आहे. आता काय करू आपण, कुकर लावून घेतलेला होता तो पण थंड झालेला आहे, तर त्यालासुद्धा काढून घेऊ. बघू शकता सुंदर आहा मस्त अशी स्मेल येत होती. आणि बघू शकता फणस एकदम असं म्हणजे ज्या फोडी आहे ना त्या साबूत आहे आणि फणस शिजलंसुद्धा आहे, म्हणजे असं त्याचे रेषे रेषे वेगळे झालेले नाही, म्हणजे खायला मजा येते. फणस शिजलं गेलं ना तर खाण्याची वेगळीच मजा असते. तर बघू शकता तुम्ही फणस मस्त असं शिजलेलं आहे, फोडीसुद्धा साबूत आहेत. आहा आणि जे टोमॅटो होते ना तर टोमॅटो टाकलेले ते सुद्धा मस्त असे शिजल्या गेलेले आहे, बिलकुल पिन्ना झालेले आहेत टोमॅटो आणि छान असा सुगंध येऊन राहिलेला आहे याचा. तर आता याला फोडणी देण्यासाठी एक कढई घेतली, त्या त्यामध्ये तेल टाकायचं. दोन ते तीन बुटले मी इथे घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक तेजपान, छान असं तेल एकदम जास्त गरम नसायला पाहिजे, म्हणजे आपलं मीडियम जे असतं ते. नंतर यामध्ये एक ते दीड चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता त्याला छान असं परतून घ्यायचं. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो इथे करू शकता, लो टू मीडियम फ्लेमवरच मसाले तुम्ही इथे भाजा. नंतर अद्रक लसूणची पेस्ट छान शिजली की नंतर मग हा मसाला टाकायचा जो आपण मिक्सरला काढून घेतलेला होता. तर मी एवढा मसाला नाही टाकणार आहे, थोडाच टाकणार आहे आणि बाकीचा मी उद्यासाठी ठेवणार आहे. तर मसाला हा भाजलेलाच राहते, त्यामुळे काय करा की या मसाल्याला बिलकुल जास्त भाजायचं नाही, बस फक्त असं खोरखार केलं की झालं. नंतर त्यामध्ये एक चम्मच हळद किंवा अर्धा चम्मच टाकू शकता. एक ते दोन चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे, तुम्ही आपल्या स्वादानुसार चेंज करू शकता. नंतर इथे धनिया पावडर एक ते दोन चम्मच, छान याला मसाल्यांना छान परतून घ्यायचं. आता जास्त परतायची गरज नाही, तुम्हाला आधीच सांगितलं तो मसाला भाजलेला असते म्हणून जास्त भाजायची गरज नाही. तर हा मसाला टाकायच्या आधी तुम्ही जर तिखट हळद वगैरे इथे आधीच टाकलेलं असतं तरी बरं झालं असतं. नंतर इथे टाकून घ्यायचं आहे मीठ स्वादानुसार.
आणि छान असं परतून घ्यायचं. आता छान मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला जे फणस शिजवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि त्यालासुद्धा एकदा मिक्स करायचं. हलक्या हाताने करा, फणस शिजलेलं असल्यामुळं पाण्यासकट टाकायचं, जे पाणी वगैरे होतं त्याला. आता हे फणस शिजत शिजलं असल्यामुळं याला काही जास्त शिजवायची गरज नाही आहे आणि आपण तेलामध्ये चांगलं त्याला परतून घेतलेलं होतं आधीच कुकरमध्ये, तर त्याची छा टेस्ट ऑलरेडी छान झालेली आहे. आणि मीठ थोडंसं हिशोबानेच टाकायचं यामध्ये. तर बघू शकता मस्त अशी दिसत आहे. आता काय करू शकता तुम्ही, तुम्हाला जर मोकळी वगैरे पाहिजे असेल ना भाजी तर तुम्ही अशा प्रकारेच राहू द्या, म्हणजे पाणी न सोडता. आणि जर रस्सा पाहिजे असेल तर अशा प्रकारे रस्सा सोडायचा आणि रस्साची भाजी करत असताना गरम पाणीच टाका. तर गरम पाणी टाकलेलं आहे आणि त्या छान त्याला उकळी येऊ द्यायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता फणससुद्धा शिजलेला आहे, फक्त रस्सा आपल्याला कडू द्यायचा आहे. तर एक ते दोन मिनटासाठी चांगलं याला कडू द्यायचं, म्हणजे लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं शिजू द्यायचं. आणि मस्त अशी रसरशीत भाजी आणि फणस शिजल्या जाते, खूप छान लागते, यम्मी लागते. तर नक्की ट्राय करा असं. आणि भाजी बघू शकता ऑलमोस्ट होत आलेली आहे, एक ते दोन मिनटं जवळपास झालेले आहेत. तर अशा प्रकारे नो झंझट भाजी फणसची लवकर शिजल्या जाते, नाहीतर नेहमी नेहमी बघायची गरज नाही. फणस तेलामध्ये टाकल्यानंतर खूप वेळा बघावं लागते शिजलं की नाही, शिजलं की नाही. अशा प्रकारे जर केली ना तर एक नंबर भाजी होते. आणि काय करायचं, शेवटी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे संभार टाकायचा आपल्या भाषेत, आणि सर्व करून घ्यायची. पटकन बघा पटकन झाली की नाही भाजी. आणि फोडीसुद्धा जशाच्या तशाच आहेत फणसाच्या. खूप मस्त लागते भाजी, एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला लगेचच प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल, एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने खूप कॉन्फिडन्स वाढतो माझा आणि पुन्हा नवनवीन व्हिडिओ बनवण्याची मला प्रेरणा मिळत असते. त्यामुळे प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून मला सांगू शकता की रेसिपी कशी वाटली, पटकन होणारी. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन झणझणीत रेसिपीसोबत चांगल्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते.